नमस्कार. माघार या कथेचा शेवटचा भाग मी आपल्यासमोर सादर करते, पण त्यापूर्वी at the rate Seema Phadke eight two four zero या माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, कथा जर आवडत असेल तर कमेंट्स नक्की करा, ज्यामुळे मला नवनवीन कथा लिहिण्याची आणि आपल्यासाठी सादर करण्याची प्रेरणा मिळेल. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर ऐकूया माघार या कथेचा पुढील भाग. त्या दिवशी झालेल्या मीटिंगचा सिमरनला खरोखर खूप फायदा होतो. त्यातीलच काही बिझनेसमन पुढच्या आठवड्यात तिच्या ऑफिसमध्ये येणार असतात. त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन देण्यासाठी ती तयारी करत असते. तिला मान वर करायला सुद्धा सवड नसते आणि तेवढ्यात तिच्या मोबाईलवर त्याचा कॉल येतो. ती दुर्लक्ष करते. पुन्हा काही वेळाने परत फोन वाजतो. ती पटकन घाईघाईत फोन उचलते. पलीकडून आवाज येतो, हॅलो सिमरन, मी सुयश बोलतोय. हो, नंबर आहे, बोल. ती एवढंच बोलते. सिमरन, मला जरा बोलायचं होतं, आपण भेटू शकतो? तो विचारतो. ऐक ना, नको सुयश, जर पोहताच येणार नाही तर पाण्यात उडी का मारावी? आणि बुडण्याची शक्यता जास्त असते नाही का? मान्य सिमरन, पण एकदा मला भेट, मला तुला अति महत्वाचं काहीतरी सांगायचंय, सुयश म्हणतो. नको ना सुयश, आता आपल्याला सॉरी आपल्या भेटण्याला काही अर्थ नाही. आणि खरं सांगू का, माझ्यात अजून काही सहन करण्याची ताकदही नाही. बरं सुयश, बाय the way एक सांग, मिसेस आणि मुलं कसे आहेत? म्हणजे तुला किती मुलं आहेत? मला काही माहिती नाही म्हणून विचारते. <laughs> सगळी माहिती देईल, पण त्यापूर्वी एकदा भेटता, तो म्हणतो. नाही रे, नाही जमणार मला, असे म्हणत सिमरन फोन ठेवणार तितक्यात थांब प्लीज सिमरन, फोन ठेवू नकोस. मी तुला पत्ता पाठवतोय, तिथे आपण उद्या सकाळी साडे दहाला भेटतोय, असं समज ही आपली शेवटची भेट, असे म्हणून सुयश फोन ठेवतो सुद्धा. हे ऐकल्यावर ती काळजीत पडते. नाईलाजाने दुसऱ्या दिवशी सकाळी साडेदहाला ती त्या पत्त्यावर पोहोचते. मोठा डुप्लेक्स बंगला असतो, स्वच्छ आणि सुंदर गार्डन असतं. जाई जुई चमेलीचा सुवास सगळीकडे दरवळत असतो. दुसऱ्या बाजूला लॉन असतं. या सगळ्या सुयशची पत्नी आपलं स्वागत कसं करेल या विचाराने ती मात्र थोडी अस्वस्थ असते. घरात गेल्यावर घरातील टापटीप, नीटनेटकेपणा सगळं कसं अगदी शिस्तबद्ध, सुयशच्या स्वभावासारखं. तिला खूप प्रसन्न वाटतं. तेवढ्यात एक वयस्कर गृहस्थ तिच्यासमोर पाण्याचा ग्लास घेऊन येतात आणि समोरून पायऱ्यांवरून सुयश खाली उतरतो. सिमरन, चल आपण बाहेर लॉनमध्येच बसून बोलू. काका, कॉफी आणि खाण्याचं तेवढं बाहेरच आणाल का? असे म्हणून दोघं बाहेर लॉनमध्ये येऊन बसतात. सिमरन सुयशला त्याच्या पत्नी आणि मुलांबद्दल पुन्हा विचारते. सांगतो ना, एवढी घाई काय? सुयश म्हणतो. हरकत नाही. बरं सुयश, मला आधी एक सांग, तू माझ्यापर्यंत कसा पोहोचलास? सिमरन सुयशला विचारते. तुला शोधण्याचा, तुझा नंबर मिळवण्याचा मी खूप प्रयत्न केला. माधवीला कैक वेळा विचारलं देखील, पण तिने मुळीच पत्ता लागू दिला नाही. हो, पण मग तुला माझा नंबर कसा मिळाला? सिमरनला उत्सुकता असते. माधवीकडूनच. काय? माधवीने नंबर दिला? ती आश्चर्याने विचारते. हो. तुझ्या घरच्यांकडे कोणत्या तोंडाने नंबर मागणार होतो? हम्म, तेही खरं. एक दिवस तुझ्या आठवणीने तुझ्याविषयी जाणून घेण्यासाठी मी माधवीला फोन केला. माधवीशी बोलताना माझा आवाज तुझ्या आठवणीने कापरा झाला. त्यावेळी तिला माझी अवस्था लक्षात आली. तेव्हा तिने मला तुझा नंबर दिला, पण एका अटीवर, तुला प्रत्यक्ष जाऊन भेटण्याची. कसं आहे ना सुयश, ज्या नात्यांना काही आधारच नसतो तिथे माघार घेणं नेहमी चांगलं. हो, पण ज्या नात्यांचे खांबच भक्कम असतील तिथे माघार घ्यायलाच हवी, नाही का? तू विसरतेस सिमरन, पूर्वी तूच म्हणायचीस ना, नातं मग ते कोणतंही असो, ते टिकवण्यासाठी प्रसंगी माघार घ्यायलाच हवी, तरच ती नाती टिकतात. हो ना. पण माघार घेण्याच्या गडबडीत आपण आपलीच किंमत गमावून बसत नाही ना, याकडेही लक्ष द्यायला हवं हे विसरले होते मी. अजिबात नाही सिमरन, उलट तुला गमावण्याची पहिल्यापेक्षा जास्त भीती आता मला जाणवते, सुयश म्हणतो. ती गोंधळते. काय म्हणजे? अगं सिमरन, मी लग्नच केलं नाहीये. काय? सिमरनला आश्चर्याचा धक्का बसतो. अगं वेडाबाई, <laughs> शक्य होतं का ते? सुयश हसत म्हणतो. सुयश, नक्की तू काय बोलतोय खरंच मला काही कळत नाही.
मी अमेरिकेत राहिल्यावर कंपनीने माझा करार दोन वर्षांवरून पाच वर्षांचा केला तेव्हा खरं तर सगळ्यात आधी माझ्या डोक्यात तुझा विचार आला. पाच वर्ष काही छोटा काळ नव्हता. एवढे दिवस तुला अडकवून ठेवणं योग्य आहे? भविष्य सिक्युअर करण्याच्या नादात माझ्याकडून तुझ्यावर अन्याय तर होत नाही ना? हा विचार मला पोखरून काढत होता. शेवटी मी निर्णय घेतला. तुझ्यापर्यंत मुद्दाम खोटी बातमी पोहोचवली की मी लग्न करतोय, जेणेकरून तू लग्नाचा विचार करशील. खरं सांगतो सिमरन, मला खूप त्रास झाला. माझं कामात देखील नीट लक्ष लागत नव्हतं, पण मी स्वतःला सावरलं. कधी कधी वाटायचं माझ्या ॲम्बिशियस स्वभावाची किंमत तुला मोजावी लागते आणि त्यावेळी प्रचंड दुःख व्हायचं. त्यानंतर तुझ्याशी पुन्हा बोलण्यासाठी तुझा कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न केला, पण अचानक तुझ्यापर्यंत पोहोचण्याचे सगळे मार्ग बंद झाले हे माझ्या लक्षात आलं. कोणाजवळही तुझी माहिती नव्हती. बरं, तू कंपनीचं नाव सुद्धा बदललंस, स्वतःचा नंबरही. काही वर्षांनी मध्यंतरी मी तुझ्या आठवणीने पुन्हा अस्वस्थ झाले. तुझ्याविषयी जाणून घेण्यासाठी मी पुन्हा माधवीला फोन केला. तेव्हा तिला सांगितलं की मी लग्न केलंच नाहीये. हे ऐकल्यावर तिने मला तुझा नंबर दिला आणि मला मदत करण्याचं वचन देखील. तिच्याकडूनच मला समजलं तूही अजून लग्न केलेलं नाहीयेस. आणि हे ऐकल्यावर मला किती आनंद झाला हे तुला मी शब्दात सांगूच शकत नाही. कधी एकदा तुला भेटतो असं झालं आणि अमेरिकेतलं सगळं सोडून मी माघार घेऊन तुझ्याजवळ माघारी यायचं ठरवलं. भरलेल्या डोळ्यांनी सिमरनकडे पाहत सुयश म्हणाला, याबद्दल मी माधवीचा कायम ऋणी राहील. हे सगळं ऐकताना सिमरनच्या डोळ्यातून डोळ्यातून आनंद अश्रू अविरत वाहत असतात. <laughs> बरं सिमरन, आता तरी माझ्याशी लग्न करशील? सुयश हसत विचारतो. <laughs> अत्यानंदाने सिमरन त्याचा हात घट्ट धरते. अर्थातच. अरे खरंच सांगते, सगळं स्वप्न वाटतंय मला सुयश, थोडं फिल्मी वाटतंय. सिमरन हसायला लागते. खरं सांगू का सुयश, तू लग्न करणार हे ऐकल्यावर माझा मुळीच विश्वास बसत नव्हता. माझं मन मला सांगत होतं हे शक्यच नाही.
पण तरीही पूर्णपणे कोलमडून गेले होते मी. घरचे लग्नासाठी खूप मागे लागले होते. मी त्यांना स्पष्ट शब्दात नकार दिला आणि शेवटी मुंबईत स्थायिक होण्याचा निर्णय घेतला आणि ते शहर सोडलं. ती प्रेमाने त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि त्याच वेळेला लॉनमधील जाई जुई चमेली त्यांचा सुगंध पसरवत सुयश आणि सिमरनच्या आयुष्याला सुगंधित करून टाकतात आणि कधीही माघार न घेण्यासाठी बहरतात. तर अशी ही माघार कथा आपल्याला आवडली असेल तर नक्की अभिप्राय द्या. धन्यवाद. जाता जाता फक्त दोन ओळी काही सांगण्याचा प्रयत्न करते. अनमोल नाती असतात जीवनाचा आधार. अनमोल नाती असतात जीवनाचा आधार. लाख मोलांच्या नात्यासाठी प्रसंगी घ्यावी माघार. रजा घेते. धन्यवाद.